करोली एम तालुका मिरज येथे पिण्याच्या पाण्यावरून सैन्य दलातील जवानाला सरपंचांकडून शिवीगाळ करून धमकावण्यात आले. मिरज तालुक्यातील करोली एम येथील सैन्य दलातील एका जवानास आणि त्याच्या कुटुंबियांना पिण्याच्या पाण्याबद्दल समाज माध्यमावर पोस्ट व्हायरल केल्याने सरपंचांकडून शिवीगाळ करून धमकी मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर याबाबत जवानाचे वडील धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की सध्या सैन्यात असलेले जवान विजय तोडकर हे सुट्टीवर आपल्या गावी म्हणजे करोली एम येथे आले होते. तर त्यावेळी त्यांना हनुमंतपूर येथील वस्ती भागात पिण्याच्या पाण्याच्या टाकीत दूषित आणि अळी मिश्रित पाणी असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी सुट्टी संपवून परत जाताना त्या संदर्भात गावातीलच एका समाज माध्यमावर ही पोस्ट प्रसिद्ध केली होती, ज्यामुळे गावात खळबळ उडाली होती. तर या प्रकारानंतर करोली एमचे सरपंच अमोल वाघमारे यांनी फोन करून विजय तोडकर यांना तू पंधरा दिवसापूर्वी दूषित पाणी आणि अळी मिश्रित पाणी बघितलं असताना आज का समाज माध्यमांवर प्रसिद्ध केलंस, तू परत सुट्टीवर ये, तुझी कातडी काढून वाळत घालतो असं म्हणत शिवीगाळ केली. तसेच घरी जाऊन धमकीही दिल्याची फिर्याद जवान विजय तोडकर यांचे वडील माजी सैनिक धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. तर या प्रकरणी सरपंच अमोल वाघमारे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शनिवारी चौदा जून रोजी जिल्ह्यातील आजी माजी सैनिक संघटना हजारोंच्या संख्येने एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी करोली यम या गावामध्ये जमा झाले होते.
सरपंचाचा जाहीर निषेध. सरपंचाचा जाहीर निषेध.
रुजू सेवेतील सैनिक, त्याचबरोबर इतर गावाहून आलेले माजी सैनिक. प्रथमतः मी माझ्या शैक्षणिक मुलाच्या कामानिमित्त बाहेरगावी गेलो होतो. आपणास खूप वेळ वाट बघायला लागली, त्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः माफी मागतो की माझ्यामुळे आपणाला वाट बघावी लागली. गेल्या बुधवारी म्हणजे अकरा तारखेला आमच्या गावचे सैनिक विजय धोंडीराम तोडकर यांच्याशी अनावधानानेपणे माझ्याकडून चुकीचे गैरवर्तन झाले, चुकीची भाषा वापरली गेली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या समक्ष, डिपार्टमेंटच्या समक्ष, ग्रामपंचायत करोलीचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे गटनेते असतील, सर्व मीडिया असेल, यांच्या समक्ष मी आपणा सर्वांची हृदयपूर्वक जाहीररित्या माफी मागतो व माझ्याकडून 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 अनावधानाने जे विधान बोललं गेलं असं भविष्यात कधी होणार नाही अशी मी आपणास ग्वाही देतो. त्याचबरोबर त्याचबरोबर सैनिकांच्या प्रती सैनिकांच्या प्रती नेहमीच आमच्या मनात आदर व सन्मानाची भावना आहे. आमच्याही नातेवाईक, पाहुणे पै, मित्रमंडळी सैनिक सेवेत आहेत आणि त्यांच्याविषयी कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन इथून पुढं होणार नाही. याच्या आधीही झालं नव्हतं, पण अनावधानाने चूक झालेली आहे. आपण सर्वांनी ती चूक मोठ्या मनाने माफ करावी अशी मी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.